माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. माधवनगरच्या लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आले. यावेळी अभिवादन कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, क्लार्क दिनकर हत्तीकर, अमित खाडे, अजित मोहिते, अविनाश म्हटे, सचिन चिंदे, मिलिंद आवळे, प्रेम पवार, राणी चिंदे आणि कर्मचारी तसेच काही नागरिक उपस्थित होते.